आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली ग बर आली सोन पावली आली, आली ग बर आली सोन पावली आली.
लखलखणाऱ्या आभूषणांची तेजोमय गाथा यौवनाला उधाण येईल अग्रवालमध्ये येता. अग्रवाल गोल्ड अँड सिल्व्हर, एक व दोन ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांची असंख्य आणि दर्जेदार व्हरायटीज असणारं परिपूर्ण दालन. Agarwal gold and silver, Padmavati plaza, Kasar Galli, Gujri, Kolhapur. Phone दोन चौपन्न पंच्याण्णव पंच्याण्णव.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.